तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या. मित्र हो, नमस्कार. कसलीही संवेदना न उरलेले अनेक नेते सध्याच्या राजकारणामध्ये मिरवत आहेत. अगदी उजळ माथ्यानं मिरवत आहेत, जनतेचे मालक म्हणून मिरवत आहेत. अहो, लाजेला सुद्धा लाज वाटावी अशी या नेत्याची एक एक विधानं ऐकावी लागत आहेत तुम्हाला आम्हाला. मध्यंतरी ते एक नेते, कृषी मंत्री असलेले माणिकराव कोकाटे, अहो गरीब शेतकऱ्यांच्या बाबत काय काय बोलले. पण बघा, हे सगळं बोलताना त्यांना काही वाटलं की नाही हे कोणास ठाऊक, पण असेही मंत्री आहेत याची महाराष्ट्राला लाज मात्र नक्की वाटली. सत्तेच्या खुर्चीवर बसले की यांच्यातली माणुसकी नक्की जाते कुठं, हा खरं तर एक प्रश्न आहे हो. महायुतीतल्या एकेका नेत्याची अशा प्रकारची बेताल वक्तव्य टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं महाराष्ट्रात चर्चेची तर ठरलेले आहेत. अहो, हे नेते असतील, आमदार असतील किंवा मंत्री असतील, कुणी बसवलं यांना त्या खुर्चीवर त्याची तरी त्यांना आठवण येते की नाही? अहो, ज्यांनी त्यांना ही खुर्ची दिली, सत्ता दिली, सगळं काही दिलं, त्यांनाच म्हणजे त्या जनतेला, त्या मतदाराला हे नेते त्या खुर्चीवर बसल्यावर भिकारी, दरिद्री असं समजू लागले. बघा, सरकार कुठलेही असो, जनतेचे हित पाहणं, जनतेची कामं करणं हे तर त्यांचं कामच आहे. त्यासाठी तर त्यांना तिथं पाठवलं ना आपले प्रतिनिधी म्हणून. कुठल्याही मंत्र्यांनी समजा कधी काही निर्णय घेतला म्हणजे तो काही जनतेवर उपकार करीत नसतो. अहो नव्हे, त्यासाठी तर जनतेनं त्याला तिथं पाठवलेलं आहे, तिथं बसवलेलं असतं. पण ही मंडळी स्वतःला अगदी कोण समजतात? अहो खरं मोठा प्रश्न आहे. अहो, लोकांचे प्रतिनिधी आहेत ते, पण लोकांचे मालक म्हणून पाहूत. भाजपचे आमदार आणि माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनी असेच तारे तोडले. बघा, उभा महाराष्ट्र संतापलेला आहे, त्यांचा निषेध करू लागलेला आहे. लोकप्रतिनिधी योग्य पद्धतीनं काम करीत नसल्यावर लोक तर टीका करणारच आणि तो तर त्यांचा अधिकारी आहे. पण लोकांनी केलेली टीका हल्लीच्या राज्यकर्त्यांना आता सहन होईनाशी झाली. त्यातल्या त्यात भाजपा हा तर असा पक्ष आहे की त्यांनी काहीही केलं तरी लोकांनी त्यांच्याकडे बोट दाखवू नये, कोणी विरोधी आवाज काढू नये, यासाठी त्यांचा सतत प्रयत्न असतो. आणि बघा, कुणी कुणी जर फारच एखादा कोणी बोलायला लागला तर त्याचा आवाज वेगवेगळ्या पद्धतीनं बंद देखील केला जातो. ही लोकशाही म्हणे. हल्ली लोक सोशल मीडियावर उघडपणे लोकप्रतिनिधीबाबत बोलतात, शासनाबाबत बोलतात, कौतुक करतात, तशी टीका देखील करतात.
पण नेमकी अशीच टीका भाजपाचे हे जे आमदार बबनराव लोणीकर यांना नाही सहन झाली. टीकाकारावर बोलताना हे लोणीकर काय म्हणाले बघा. ते कुचळवट्यावर बसलेले 5-6 कार्टे, ज्याच्या माईचा पगार बबनराव लोणीकरांनी केला, ज्याच्या बापाला पेरणीसाठी 6,000 रुपये पंतप्रधान मोदी यांनी दिले, तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या आणि बायकोच्या नावावर लाडकी बहीण योजनेचे पैसे आले, तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारने दिले, तुझ्या पायातले बूट अथवा चप्पल आमच्यामुळं आहेत, तुझ्या हातातलं ते डबडं आहे ना तो देखील आमच्यामुळं आहे. आमचेच पैसे घेतो आणि आमच्यावरच तंगड्यावर करतो, आमचंच घेतो आणि आम्हालाच बोलतो का? आमचं घेऊन आमच्याबद्दलच लिहितो का? प्रचंड प्रचंड संताप यावं असं हे सगळं भाजपा आमदाराचं बेलगाम वक्तव्य. अहो हे लोणीकर म्हणजे काय कुणी उदार करणं समजतात की काय स्वतःला? आपल्या खिशातले पैसे या माता भगिनींना दिले का यांनी? आमचेच पैसे घेतो असं हे लोणीकर म्हणतात. अहो लोणीकर महोदय मंत्री राहिलेले आहेत, तरीही त्यांना अजून हे सुद्धा माहीत नाही की सरकारचा पैसा हा जनतेचा पैसा असतो आणि तो जनतेसाठीच खर्च करायचा असतो. उद्धव ठाकरे सेनेचे अंबादास दानवे यांनी मात्र नेमक्या शब्दात लोणीकरांना सुनावलेला आहे. ही ब्रिटिशाची देशी आवृत्ती. लोकशाहीत ही भाषा बरी नव्हे बबनराव, कारण तुमचे कपडे बूट या जनतेमुळेच आहेत. तुमची आमदारकी जनतेमुळं, तुमच्या कारमधील डिझेल जनतेमुळं, तुमच्या विमानाचे तिकीट सुद्धा जनतेमुळं, तुमची नेतागिरी जनतेमुळं, तुमचं विधानसभेतील स्थानही जनतेमुळेच आहे. निवडणूक येते, तुमचं वक्तव्य लक्षात ठेवू, असं हे म्हणाले दानवे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी तरी या लोणीकरांची भाजपामधून हकालपट्टी करावी अशी मागणी केली. त्यांना गावातून फिरू देणार नाही असा इशारा सुद्धा दिला. बघा, विरोधक तर लोणीकरांचा निषेध करीतच आहेत, करणारही ते, पण खरोखरच सामान्य माणसांना सुद्धा आता आपलीच लाज वाटू लागली आहे. अहो आपणच निवडून दिलेले हे नेते आपल्याच गरिबीची टिंगल करीत आहेत. आपल्याच स्वार्थासाठी लाडक्या बहिणींना दिलेल्या पैशाचाही बाजार भरवत आहेत. लोणीकर साहेब, एवढं तरी लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या पदरचं काहीही दिलेलं नाही, तुमची शेती विकून दिलेलं नाही, तुमचं घर विकून दिलेलं नाही. आज जे तुमच्याजवळ आहे ना ते मात्र जनतेनं दिलंय. काय योग्यतेचे लोक आपण निवडून देतो? लाजेलाही लाज वाटली असेल की नाही सांगा. काय म्हणाल तुम्ही या सगळ्या नेत्याच्या वर्तनाला, त्याच्या विधानाला? जरूर सांगा मित्रांनो, आणि कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.